डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या कुलगुरुपदाची सूत्रे डॉक्टर सुरेश गोसावी यांनी वर्षाच्या पहिल्या दिवसापासूनच स्वीकारली आहे. विद्यापीठाचे ते 42वे कुलगुरू आहेत. सावित्रीबाई फुले विद्यापीठाशी 35 वर्षांपासून संलग्न असलेल्या भौतिकशास्त्र विभागातील प्राध्यापक सुरेश गोसावी यांची यंदा 7 जून रोजी पुणे येथे कुलगुरुपदी नियुक्ती झाली. बाटूचे कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे यांच्याकडून त्यांनी पदभार स्वीकारला होता. तर वर्षाच्या पहिल्या दिवसापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या कुलगुरुपदाची सूत्रे त्यांनी स्वीकारली. विद्यापीठाचे ते 42वे कुलगुरू आहेत. विद्यापीठाचे ते 42वे कुलगुरू आहेत. विद्यापीठास गेल्या 65 वर्षामध्ये 16 पूर्णवेळ कुलगुरू लाभले, तर अन्य विद्यापीठांचे कुलगुरू विद्यापीठातील वरिष्ठ प्राध्यापक, अधिष्ठाता अथवा विभागीय आयुक्त अशा 25 जणांकडे अतिरिक्त कार्यभार राहिला आहे. आजपर्यंत नांदेड, जळगाव, कोल्हापूर येथील कुलगुरूंकडे हा कार्यभार देण्यात आलाय. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंकडे अतिरिक्त कार्यभार देण्यात आला आहे.